नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मका पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. मका कशा प्रकारे एकदम छान प्रकारे असं जर्मिनेशन झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी सुरुवातीला खत टाकत नाही मक्याला, तर तोच मोठा उद्देश असतो. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं म्हणजे मनुष्याचा विचार केला तर जेव्हा लहान बाळ असतं त्याला आपण खावळून पेवळून जसं प्रकारे आपण मोठं जडणघडण करून संस्कार करून जसं मोठं करत असतो, जर मोठं झाल्यानंतर जर कितीही संस्कार गेले, कितीही काही शिकवलं ते शिकत नाही. जे लहानपणी संस्कार होत असतात तेच मोठ्यापणी त्याला कामात येत असतात. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, मका जर तुम्ही लागवड केलेला असेल, जर लहान अवस्थेत मका असेल तर तुम्हाला त्या लहान 1 ते 1.5 महिन्याच्या आतच तुम्हाला जे चांगल्या प्रकारे जे खावडायचं आहे, आता नत्र पुरत पाला असो किंवा DAP असो किंवा 20-20-0-13 असो, 15-15 असो, 10-26-26 असो किंवा 9-24-24, 8-21, हे जे खतं हे ग्रेड येत असतात हे आपल्याला 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं त्याला खावडता येईल किंवा तुम्ही पेरताना जरी खताचा वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे मक्याचा थोम, मक्याची ग्रोथ ही पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही सुरुवातीला इथं 20-20-0-13 असो किंवा 10-26 डोस दिला आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता पूर्ण प्रकारे मक्याचा जो थोम आहे वगैरे एकदम बेस्ट दिसतंय. आणि शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी काय करत असतात, खताचा डोस देत नाही, त्यामुळे मका हा अशक्त असतो आणि मोठा झाल्यानंतर तुम्ही किती त्याला खताचा डोस देण्याचा प्रयत्न केला तर शेतकरी मित्रांनो, तो मका काही चांगल्या प्रकारे ग्रोथ करत नाही आणि आपल्याला उत्पन्नात हा फटका बसत असतो. जेही शेतकरी तुम्ही त्यांचा मका ऑब्झर्व करा, त्या मक्याची पाहणी करा, ज्यांनी सुरुवातीला खत दिलेलं असतं तो मका सगळ्यात जास्त आपल्याला ग्रोथही पाहायला मिळत असते, त्याचा पालाही चौडा असतो. आणि शेतकरी मित्रांनो, एकच सांगणं आहे, तुम्ही जे आळीची फवारणी घेत असता, आता मोर फायटर असो किंवा इमाबॅक्टिन असो, प्रोपेक्स असो किंवा डेलिगेट असो, त्यामध्ये झिंक 39% वालं लिक्विड झिंक येत असतं, ते तुम्ही वापरलंच पाहिजे. मक्यामध्ये सगळ्यात जास्त दाणे भरण्यासाठी झिंकचा जास्तीत जास्त जेवढा वापर केला तेवढा आपला नारंगी दाणा येत असतो आणि टपोरा दाणा येत असतो आणि आपलं मक्याचं वजनदार दाणा आणि उत्पादनही वाढत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच मक्याविषयी असो सगळे व्हिडिओ आपल्याला युट्यूब चॅनलवर पाहायला मिळत असतात. तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.